प्रिय मुंबईकर, मी तुम्हा सर्वांना एक महत्त्वाचा संदेश देण्यासाठी आलो आहे. Mumbai त पावसाळा सुरू आहे आणि त्यामुळे Malaria आणि डेंग्यू होण्याचा धोका वाढला आहे. डेंग्यू आणि Malaria या रोगांचे प्रमुख वाहक म्हणजे मच्छर. हे मच्छर मुख्यत्वे स्वच्छ पाणी साचलेल्या ठिकाणी वाढतात, म्हणून आपल्या घराच्या आणि परिसरातील पाणी साचू देऊ नका. या मच्छरांचे उत्पत्ती स्थळ म्हणजे टाक्या, कुंड्या, थाळ्या आणि इतर ठिकाणी साचलेले पाणी. टायर, can, तुटलेली डिश, भंगार सामान इत्यादीमध्ये साचलेल्या पाण्यात Malaria आणि डेंग्यूच्या मच्छरांची उत्पत्ती होते. डेंग्यूची लक्षणे म्हणजे उच्च ताप, डोकेदुखी, अंगदुखी आणि त्वचेवर पुरळ येणे. तर मलेरियाची लक्षणे ताप, थंडी वाजून येणे, घाम येणे आणि अंगदुखी अशी आहेत. ही लक्षणे आढळल्यास ताबडतोब डॉक्टरांचा सल्ला घ्या. लक्षात ठेवा, कोणताही ताप अंगावर काढू नका. ताप आल्यास आपण मनपा महानगरपालिका दवाखान्यात, B M C रुग्णालयात किंवा आपला दवाखान्यात मोफत तपासणी करा आणि डॉक्टरांच्या सल्ल्याने औषध उपचार नियमितपणे पूर्ण करा. अधिक माहितीसाठी Mumbai against dengue app download करा आणि B M C सोबत मिळून म्हणा, भाग मच्छर भाग.